Dhule शहरापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या फागणे गावात काल ग्रामदैवत श्री शाकंभरी देवीचा यात्रोत्सव यंदाही मोठ्या भक्तिभावाने व उत्साहाने साजरा करण्यात आला. यात्रोत्सवानिमित्त सकाळी मंदिरात महाआरती करून महाप्रसादाचे वाटप देखील करण्यात आले. याचा लाभ भाविकांनी उत्स्फूर्तपणे घेतला होता. फागणे ग्रामस्थांचे ग्रामदैवत शाकंभरी देवीचा यात्रा उत्सव काल प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी देखील उत्साहात पार पडला. यात्रा उत्सवाचे हे 25वे वर्ष असून फागणे गावासह पंचक्रोशीतील भाविकांनी मंदिरात दर्शनासाठी एकच गर्दी केली होती. यात्रा उत्सवाच्या प्रारंभी सकाळी महाआरती करून त्यानंतर महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. तसेच यानिमित्त गोंधळ येथील ह.भ.प. सुदर्शन महाराज संत ज्ञानेश्वर माऊली पाठशाळा यांचा भागवत वाचनाचा कार्यक्रम पार पडला. गावातील भजनी मंडळातर्फे सकाळपासून भजन संध्या कार्यक्रम आयोजित केला होता. आरतीसह महाप्रसाद वाटपाप्रसंगी भाजपाचे ज्येष्ठ नेते माजी कृषी सभापती प्राध्यापक अरविंद पाटील, शाकंभरी देवी मंदिराचे विश्वस्त राजेंद्र महाराज, हंसराज बापू सरपंच, भुरा पाटील, विलास चौधरी, मधुकर पाटील, बाळू पाटील, एकनाथ पाटील, भाईदास पाटील, देवीदास पाटील आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कुलस्वामिनी शाकंभरी मातेचा उत्सव गेल्या 25 वर्षापासून फागणे गावामध्ये मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होतो. गावातील सर्व सन्माननीय नागरिक, माता, बंधू, भगिनी, आबालवृद्ध या उत्सवामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी होतात. 5 दिवसापूर्वी या ठिकाणी घटस्थापनेचा कार्यक्रम संपन्न झाला. देवीला वाजत गाजत आहेर चढवण्यात आला आणि आज या समारंभाची, या उत्सवाची सांगता शाकंभरी मातेच्या भंडाऱ्याच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून शेवटच्या दिवशी या ठिकाणी यज्ञपूजा होते. 21 जोडपे या ठिकाणी पूजेला बसलेले होते आणि त्या जोडप्यांनी विधिवत पूजा केल्याच्या नंतर आता ग्रामस्थांच्या हार्दिक सहकार्याने शाकंभरी मातेचा उत्सव या ठिकाणी भंडाऱ्याच्या माध्यमातून सगळं गाव एकत्र येतं, मातेचा प्रसाद प्राशन करतात आणि येणाऱ्या काळामध्ये सगळ्या ग्रामस्थांना, पंचक्रोशीला हे नूतन वर्ष सुखा समाधानाचं, समृद्धीचं, उज्ज्वल यशाचं, भरभराटीचं जावो, आरोग्यदायी जावो, आनंददायी जावो, अशा प्रकारची प्रार्थना सगळेजण या ठिकाणी कुलस्वामिनी शाकंभरी मातेला करत असतात. आज आम्ही सगळ्यांनी या ठिकाणी शाकंभरी मातेचा आशीर्वाद घेतलेला आहे आणि 2026 हे वर्ष सगळ्यांना आनंदात जाणार यात कोणत्याही प्रकारची शंका नाही.